I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, काल व्हिडिओचा शेवट इथनंच केला होता की नाही, म्हणून आज व्हिडिओची सुरुवात पण इथनंच करते आहे. सो काल हे MDF मस्त बघा असे कलर केले होते. काहींना ब्ल्यू, काहींना येलो, काहींना ग्रीन, काहींना रेड वगैरे वगैरे असं. पण आणखीही ते पाहिजे तसे सुकलेले नाहीत. कारण काय झालं, आता कोणतंही असू द्यात, MDF किंवा कार्डबोर्ड वगैरे काहीही, जेव्हा आपण कलर करतो ना त्याआधी एक बेस द्यायचा असतो. त्यामुळे त्यानंतर आपण जो कलर देतो ना तर तो उठून दिसतो. पण मी बेस वगैरे काही न देता, कारण हा ऑइल पेंट आहे शेवटी, म्हणून मी डायरेक्ट कलर दिला. मग तो पहिल्यांदा दिला तर व्यवस्थित दिसत नव्हता, म्हणून 1-1.5 तासाने त्याला पुन्हा दिला आणि त्यामुळे सुकायला वेळ घेतोय तो. पण ठीक आहे, आता भरपूर वेळ आहे, आजचा पूर्ण दिवस आहे, सो हा व्यवस्थित सुकून जाईल. आणि व्हिडिओ बंद केल्यानंतरही बघा, जे पिस्ताचे सेल असतात ना ते सुद्धा मी असे हे कलर केले होते, भरपूर केलेले आहेत, दाखवते तुम्हाला. सो असे भरपूर कलर्स केलेले आहेत. आता याचं मी काय करणार आहे ते तुम्हाला सांगते नंतर व्हिडिओच्या शेवटी, जेव्हा हे सर्व माझं बनून तयार होईल तेव्हा. पण त्याआधी बघा, मी इथे वॉलपुट्टी घेतली आणि पाणी टाकून ना, फक्त पाणी टाकून, फेविकॉल वगैरे काहीही काहीही टाकलं नाही आणि घट्टसर अशी मळून घेतली. आता इथं मी काय करते आहे सांगते. हे सर्व जे आहेत मी फ्रीज मॅग्नेट बनवते आहे. आता कशासाठी ते व्हिडिओच्या शेवटी जेव्हा हे बनून कंप्लीट होईल ना तेव्हा सांगते. सो वॉलपुट्टीचे असे छोटे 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 छोटे, तुमच्या लक्षात आलं असेल मी काय बनवते, तर हो मी असे फेस बनवते आहे आणि असे भरपूर बनवून घेणार आहे मी. आता हे झालं याचं काम. मी ना आधी जे वॉलपुट्टीचं काम करायचं होतं, मुलं गेल्याबरोबर ते आटपून घेतलं, कारण वॉलपुट्टी सुकायला 3-4 तास आरामात घेते. आणि त्यानंतर मी ब्रेकफास्ट बनवला, ब्रेकफास्ट केला मस्त. त्यानंतर पोळ्या बनवायच्या होत्या, म्हणजे आमच्या राहिल्या होत्या बनवायच्या, सो त्या बनवल्यात, भांडे वगैरे घासलीत. आणि आता हा एवढा सर्व पसारा जो दिसतोय तुम्हाला तोही त्याचाच एक भाग आहे. म्हणजे कप वगैरे मी टोपल्यामध्ये नाही ठेवत, कारण भांड्यांच्या टोपल्यांमध्ये ना बऱ्याचदा इतर भांडी काढताना किंवा इतर भांड्यांमुळे काय होतं मग कपांची अशी नाकं तुटतात, त्यामुळे कप मी वेगळे काढून ठेवते. आणि आज ना केटली, मसाल्याचा डब्बा म्हणा, म्हणजे एक्स्ट्राची बरीचशी भांडी घासलीत मी, ती वेगळी ठेवली होती ते सुकायला, म्हटलं पटकन सुकले की मग ठेवून देता येईल. आणि त्यामुळे हा सर्व गराडा दिसतोय तुम्हाला आता, तोच आता पटपट आटोपते मी. आणि आज सॅटरडे आहे, सो सॅटरडेच्या दिवशी बरीचशी एक्स्ट्राची कामं करून घ्यायचा जो आहे माझा प्रयत्न असतो, सो तीही मला करायची आहेत. जसं लसूण निवडून ठेवत असते मी, कोथिंबीर वगैरे, म्हणजे हा जो माझा डब्बा आहे ना हा फिलअप करायचं काम जे आहे माझं सॅटरडेचं असतं. म्हणजे आठवडाभर मग मला कामं सोपी जातात, म्हणजे स्वयंपाकाच्या वेळेवर जे आहे घाई गडबड होत नाही. सो चला आता मी आधी कोथिंबीर चिरते, म्हणजे हा डब्बा माझा पॅक होऊन जाईल. तसा लसूण निवडायचा बाकी आहे. सो दिवसभरात जेव्हा केव्हा मला वेळ मिळेल ना तेव्हा 5-6 लसणाचे गाठेही मी निवडून ठेवत असते. असा हा 6 खानी डब्बा आहे बघा, मिरच्या, अद्रक, त्यानंतर कोथिंबीर आणि सोबत लसूण वगैरे मी हा पॅक करून ठेवत असते. म्हणजे रोजची माझी घाई गडबड जी आहे मग टाळल्या जाते. शिवाय हे विकतचं लोणचंही थोडंसंच बाकी आहे, हेही काढायचं आहे. आणि आज मसाल्यांचा डब्बाही बघा काय मस्त क्लीन केला. आणि ते चिया सीड मी भिजायला टाकलेत, हे नंतर घेते मी, पण आधी एवढा आधी पसारा आवरते. लसूण वगैरे पण वर काढून ठेवते, म्हणजे आता तर निवडायचा नाही मला, वेळही नाही तेवढा माझ्याकडे, पण असा वर काढून असला ना की मग मला आठवण राहते, म्हणजे लक्ष जातं ना त्यावर नेहमी नेहमी, सो आठवण येते अरे आपला लसूण निवडायचा तेवढा बाकी आहे. सो आणि इथे बघा मी जवस, त्यानंतर सोप, बडीशोप, त्यानंतर ओवा आहे इथे आणि थोडंसं जिरं आणि या सर्वांचं मिळून जे आहे मी मुखवास तयार करून ठेवत असते, चांगला महिनाभर पुरेल असा. आणि तोच आता मला इथे तयार करायचा आहे आणि त्यासाठी स्पेशली मी लोखंडाची कढईच यूज करत असते. त्याची कढई बघा दिसायला जरी कितीही म्हणजे कुरूप असेल, छान दिसत नसेल, पण त्याची बेनिफिट खूप जास्त असतात. सो त्यामुळे शक्य तितकं जे आहे मी लोखंडाची कढई यूज करायचा प्रयत्न करत असते. आता फ्लेक्सीड म्हणा किंवा जवस म्हणा याचे फायदे नव्याने सांगायची गरज नाही. केसांसाठी, हेल्थसाठी, ओव्हरऑल बॉडीसाठी जवस खूप चांगलं असतं. आपण जवसाची चटणी वगैरे करून खातो, पण चटणी बघा आपण चम्मचभर जे आहे घेत असतो जेवताना फक्त, म्हणजे दिवसातून जास्तीत जास्त 2 चम्मच जाते आपल्या पोटात आणि कधी तर लक्षही राहत नाही. त्यामुळे मी काय करते, मुखवास बनवते आणि त्यामुळे जास्तीत जास्त जवस जे आहे आपल्या पोटात जातं. आणि जवस तसं जरी खायला चांगलं नसेल लागत ना, पण भाजल्यानंतर ते खूप छान लागतं. सो चला आता जवस भाजून घेते. जवसच नाही, हे सर्व मला जे आहे भाजून घ्यायचं आहे आता. भांडे घासण्यापूर्वीच ओवा जो आहे ना मी छान पाण्याने धुवून घेतला होता आणि मिठाच्या पाण्यात जो आहे तो भिजायला घातला होता, म्हणजे वरनं जे आहे मीठ वगैरे घालायची गरज पडत नाही.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way. Please tell me why you left me bleeding.
So बघा सोप, जिरं आणि जवस भाजायला जास्त वेळ लागला नाही, पण ओवा पाण्यात भिजायला घातला होता ना, त्यामुळे तो भाजायला जरा वेळ जातो. सो तेवढ्या वेळात म्हटलं त्या वेळेचा काहीतरी सदुपयोग व्हावा आणि माझं लक्ष गेलं आवळ्यांकडे. सो 1-2 आवळे ना असे चिमले होते. काय होतं, आवळे फ्रीजमध्ये ठेवाल ना तरी जास्त दिवस टिकत नाहीत, ते ना लालसर होऊन येतात आणि वर ठेवलं की त्यावर बुरशी येते, खराब होतातच. आणि आम्हाला कसं म्हणजे अकोल्यावरनं आम्ही घेऊन येतो, त्यामुळे जास्त घेऊन येत असतो, किलोभर 2 किलो, म्हणजे पुन्हा पुन्हा नाही जाणं झालं तरी मग आम्हाला तितके दिवस आवळे पुरतील. पण आता आवळे खराब व्हायला लागले होते असं माझ्या लक्षात आलं, म्हणून बघा कामात काम मी हेही काम करून घेतलं. 10 ते 12 आवळे असतील त्यांचं जे आहे मी ज्यूस बनवून घेतलं. आणि बघा आवळे खूप जास्त बेनिफिशियल असतं आणि हे आपल्याला माहीत असतं, आपल्याला प्यायचंही असतं, पण कामांमुळे ना बऱ्याचदा विसर पडतो किंवा मग प्रत्येक वेळेस ते कट करा, मिक्सरमधनं काढा, गाळा, ज्यूस करा, प्या, या गोष्टीचा आपल्याला कंटाळाही येतो. सो अशा प्रकारे तुम्ही ना एक सोबतच 8-10 आवळ्याचा ज्यूस बनवून ठेवू शकता आणि 3-4 दिवस पिऊ शकता.
आणि हा ना तुम्ही दोन प्रकारे स्टोअर करू शकता. अशा प्रकारेही तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता किंवा मग तुम्ही याचा ना बर्फ बनवून ठेवू शकता. म्हणजे जेव्हा प्यायचा असेल तेव्हा तो बर्फाचा खडा ग्लासमध्ये टाकायचा, थोडं पाणी टाकायचं आणि गटकन पिऊन घ्यायचं. इतकं सोपी आहे आणि हेल्दी तर भरपूर आहे. सो माझा इथे बघा कामात काम झालंय, म्हणजे असं वेगळं मला यासाठी वेळ द्यावा नाही लागला. तसंही आता हे सर्व भाजायसाठी मला वेळ द्यायचाच होता. सो हे करता करता माझी बरीचशी कामं झाली, आवरावरही झाली आणि ज्यूसही माझा तयार झाला. आता 3-4 दिवस मला टेन्शन नाही. आता तुम्ही म्हणाल एवढा मोठा ज्यूस, तर आम्ही दोघंही हा ज्यूस आवडीने पिऊन घेतो, त्यामुळे जास्तीत जास्त 3 दिवस लागतील आम्हाला हा ज्यूस संपवायला. तसा तर हा ज्यूस फ्रेश करून पिणंच चांगलं असतं, हाच नाही कोणताही ज्यूस म्हणा, फ्रेश फ्रेश बनवायचा आणि प्यायचं ते चांगलं असतं. पण तुमच्याकडे नसेलच वेळ किंवा माझ्यासारखं असं तुमचे आवळे वगैरे वाया जात असेल तरच तुम्ही जे आहे असं बनवून ठेवू शकता. सो ज्यूस माझा बनवून झाला, ओवा छान भाजला गेला, त्यानंतर त्यामध्ये तीळही घालून घेतले. आता थोडीशी हळद घालते मी, दिसायलाही छान दिसतं आणि हेल्थसाठीही चांगलं असतं. सो इथे माझा मुखवास तर तयार झाला, पण भरायला भरणीच नव्हती. सो अशी ॲडजस्टमेंट जी आहे माझी इथे चाललेली आहे, दोन्हीही हाफ हाफ होते. सो मी ते एकत्र केले. तर आता भरणी नाही म्हणून एवढी ॲडजस्टमेंट मला करावीच लागणार आहे. भरण्या घ्यायला काही नाही, पण एकतर ट्रान्सफरचं चाललेलं आहे, सोबतच ना इथे ना जितकी तुम्हाला दिसते ना एवढीच स्पेस आहे जी मी अशा काचेच्या भरण्या वगैरे ठेवू शकतो. बाकी एक रॅक आहे पण त्यामध्ये स्टीलचे डब्बे भरून आहेत, त्यामुळे भरण्या घेतानाही ठेवायचं कुठे हा मोठा प्रश्न असतो, म्हणूनही मी घेत नाही. बरं चला, ही भरणी आता <laughs> क्लीन करते आणि तोपर्यंत माझा मुखवास जो बनवलेला आहे तोही छान थंड होते आणि त्यानंतर जे आहे मी भरून ठेवेल. ही भरणीनं भरपूर दिवस झाले फ्रीजमध्ये जागा घेऊन होती आणि काही नाही, फक्त 3-4 चम्मच लोणचं होतं त्यामध्ये. सो तेही फायनली आता वर काढलं. म्हटलं वर असलं की कसं खाऊन संपून जाईल, फ्रीजही रिकामं होईल आणि ते लोणचंही खराब होणार नाही. बरं चला, भरपूर कामं झाली, आता जरा रिलॅक्स होते.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve.
आतापर्यंत मी काय बनवत आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. सो इथे मी बनवते आहे फ्रीज मॅग्नेट, जे मी ऑनलाईन बोलवले होते बघा MDF. So 186ला 30 असे जे आहे मला रिसीव झालेले आहेत. तसे मी 2 पॅक बनवलेत आणि त्यासाठी मी पिस्ता सेल कलर केलेत. त्यानंतर हे छोटे छोटे वॉलपुट्टीचे राऊंड राऊंड तयार केलेत. मला ॲज अ वुमन फेस त्याला बनवायचा आहे. सो त्यालाही आता स्किन कलर मी इथे देते आहे. आता हे सुकेस तोवर जी काही छोटी मोठी कामं आहेत माझी. आता बघा फ्रीज मॅग्नेट म्हणजे मी बनवायचं तर ठरवलं, पण मला माहीत आहे यासाठी मला भरपूर मेहनत लागते आहे. एका वेळेस तर माझ्या डोक्यात असाही विचार आला की स्नेहा हे तू कशालाच ठरवलं, पण माहिती आहे का यातनं मला भरपूर आनंद मिळतो आणि द्यायलाही कसं थोडंसं युनिक वाटतं. आता अशी मॅग्नेट ऑनलाईन बोलवू शकले असते मी, पण खूप महागात पडतात, त्या मानाने हे स्वस्त पडतात आणि स्वतःच्या हाताने बनवण्याचा जो आनंद आहे तोही फार वेगळा असतो. खूपदा बोलून झालं माझं हे सर्व, म्हणून तुम्ही इरिटेटही व्हाल त्यासाठी आधी सॉरी.
बरं चला आता कामाची सुरुवात जी आहे स्वामीच्या नावापासून करते. सो आधी ना मी पेन्सिलने स्वामी असं आखून घेतलं आणि मला जसं डिझाईन वगैरे करायची होती ना तसं मी आखून घेतलं आणि त्यानुसार पटपट जे आहे कलर करायला सुरुवात केली. मी ऑनलाईन बघितले होते हे स्वामीचे. सो मला बोलवायचं होतं स्वतःसाठीही, पण बघा आता इथे मी स्वतःच्या हातानेच तयार करते आहे. खूप इझी आहे बरं का. तुम्ही बघितलं काल रात्रीला जे आहे मी सर्व जे MDF होते ना त्या सर्व याला व्यवस्थित कलर दिला होता. सुकायला त्यांनी खरंच भरपूर वेळ घेतला, पण आत्ता त्यावर काम करायला अशी मज्जा येते ना, खूप मस्त वाटतंय. एरवी मी काय करत असते माहिती आहे का, आधी डिझाईन वगैरे काढते, मग त्यानुसार कलर देते आणि त्यामुळे ना बराच वेळ जातो माझा. पण आता हे बॅकग्राऊंड ऑलरेडी कलर असल्यामुळे आता जे काही मला डिझाईन करायची आहे ना तीच करायची आहे. म्हणजे थोडा तिथे दिमाग लावल्यामुळे माझं काम खरंच खूप सोपी झालं. स्वामींचे 5-6 जे आहेत ना मी आधी ते बनवून घेतलेत, काय <laughs> मॅग्नेट, आणि त्यानंतर बी हॅपी वगैरे वगैरे तेही बनवलेत सोबत. म्हणजे माझं सर्व ना एकत्र बनवणं चालू आहे. म्हणजे स्वामींचा आकार काढला की तो सुकू द्यायचा, तोपर्यंत दुसरं मॅग्नेट तयार करायचं, त्यानंतर त्यावर स्वामी लिहायचं. असं जे आहे भरपूर म्हणजे भरपूर वेळ गेला खरं सांगते. आणि बसून बसून पोट कंबरही एक झालं होतं, तरी पण माझा उत्साह बघा तुम्ही, कारण म्हणजे मला पेंटिंग करायला आवडतंच तसं. सो आवडीचं काम आहे म्हटल्यावर मी आनंदाने ते करूनही घेतलं. आणि अवघ्या काही तासात इथे 30 मॅग्नेट जे आहेत माझे बनवून तयार झालेले आहेत. अगदी डिटेलमध्ये काही मी दाखवत बसत नाही, कारण दाखवायचा प्रयत्न केला ना तरी तुम्हालाही समजणार नाही, कारण म्हणजे थोडं थोडं प्रत्येक मॅग्नेटचं काम मी करत गेले, कारण ते सुकल्यानंतरच दुसरा जे आहे काम होत होतं, त्यामुळे म्हणून जे आहे असं फास्ट फास्ट तुम्हाला दाखवते आहे. पण खरंच खूप गोड आणि खूप सुंदर बनलेत मॅग्नेट. प्रॉब्लेम फक्त एका ठिकाणी आला बघा, माझ्याकडे जो 0 पॉईंटचा ब्रश असतो ना, ज्याने आपण लिहू वगैरे शकतो, तो नव्हता. सो त्यासाठी मी ना जे आपलं लायनरचं असतं ना ब्रश बारीकवाला, तो यूज केला, पण तोही ना जरा खराब झालेला होता, त्यामुळेही पाहिजे तसं मला अगदी प्रॉपर लिहिता आलेलं नाही आणि कलरही बऱ्यापैकी सुकलेले होते.
Don't know why you left me bleeding.
so त्यामुळेही पण तरी खूप छान बनलेत. कसे दिसत आहेत मला नक्की कमेंट करून सांगा.
With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way. Please tell me why you left me bleeding.
आता ना मी हॉस्पिटलमधनं आले. औषधी बघून तुमच्या लक्षात आलं असेल का मी होमिओपॅथी हॉस्पिटलला गेली होती. आता कारण काय, सो हेल्थ माझी बिलकुल मस्त स्वस्त आहे, पण एक प्रॉब्लेम होतोय माझ्यासोबत, ते म्हणजे बघा इथे माझं टक्कू पडायला लागलाय अँड it's a heredity. माझ्या मम्माचंही सेम टक्कू आहे आणि सेम माझंही पडत आहे. आईसोबत एक प्रॉब्लेम होतोय की इथे केस येतच नाही आहेत, पण माझं बघा तुम्हाला दाखवते, रिग्रोथ आहे आणि बऱ्यापैकी आहे. सो त्यामुळे तसं भिण्याचं मला कारण नाही, कारण बऱ्याचदा असं होतं इथले केस विरळ होतात, पुन्हा तिथे केस येतात. याची ग्रोथ आता व्यवस्थित झाली ना की हे टक्कू भरूनही निघतं. पण तरी ना अशी भीती असते मनात की आता आईसोबत असं होतंय, सो सेम लक्षणं आहेत, सेम गोष्ट घडते आपल्यासोबत, सो ती परमनंट होऊ नये म्हणून जे आहे मला या गोष्टीचा ना इलाज करायचा होता. पण भरपूर डाऊट्स होते माझ्या मनात की हेरिडिटी आहे, सो हे क्युअर होईल किंवा नाही होणार. कारण आपण म्हणतो ना की जे हेरिडिटीने आपल्यामध्ये येतं ते परमनंट असतं. सो त्यामुळे भरपूर डाऊट होते. त्यामुळे हॉस्पिटलला गेल्याबरोबर सरांना मी पहिल्यांदा हाच डाऊट विचारला की सर हेरिडिटी आहे, जर खरंच क्युअर होत असेल तर मला औषधी द्या, नाहीतर विनाकारण मला औषधी देऊ नका. पण सरांनी खूप छान माझे डाऊट ऐकलेत, मला समजावूनही सांगितलं की जरी हेरिडिटी असेल तरीसुद्धा हे प्रॉब्लेम इझिली जे आहेत क्युअर होतात. म्हणजे 50 ते 70% चान्सेस असतो हेरिडिटी असूनही आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचा. सो होप सो माझं हे टक्कू भरून निघेल, कारण ग्रोथ तर भरपूर आहेच, पण होतंय कसं, जातं येतात जातात येतात ना, ते स्टॉप व्हावं त्यासाठी मी आता मेडिसिन घेते. आणि होमिओपॅथीचं कसं असतं बघा, कमीत कमी 6 ते 7 महिने आपल्याला ही ट्रीटमेंट कंटिन्यू करावी लागते तरच त्याचे रिझल्ट येतात. बरं चला आता हळदी कुंकासाठी सुद्धा मी खूप छान एक वाण तुम्हाला सुचवलंय आज. खरंच तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला आर्ट अँड क्राफ्ट आवडत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की हळदी कुंकामध्ये स्वतःच्या हाताने बनवून काहीतरी आपण दुसऱ्यांना गिफ्ट करावं, सो ही आयडिया खूप मस्त आहे, नक्की ट्राय करा. अजूनही वेळ गेलेली नाही, तुमच्याकडे 10 ते 12 दिवस आहेत, आजची 3च तारीख आहे. सो तुम्ही अजूनही हे ट्राय करू शकता. तुम्ही विकतही घेऊ शकता मॅग्नेट, असं काही नाही, मिशोवरही बल्कमध्ये मिळतात किंवा इन्स्टावर वगैरेही बघा बल्कमध्ये मिळतात. तुम्ही ऑर्डर करून ते देऊ शकता किंवा मग असे MDF बोलवून स्वतःच्या हाताने मस्त क्रिएटिव्ह मॅग्नेट तयार करून समोरच्या व्यक्तीला देऊ शकता. खरंच असं स्वतःच्या हाताने काहीतरी बनवून गिफ्ट करण्यात काही वेगळाच आनंद असतो आणि तो आनंद माझ्यासारखाच तुम्हालाही भेटावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. म्हणून बघा ट्राय करा, होत असेल तर स्वतःच्या हाताने काहीतरी बनवा आणि हळदी कुंकामध्ये वाण द्या. त्याने आपल्यालाही आनंद मिळतो, समोरच्या व्यक्तीलाही आनंद मिळतो आणि जगावेगळं काहीतरी आपल्याला आपण समोरच्या व्यक्तीला हळदी कुंकाचं वाण दिलं याचाही आनंद मिळतो. आयडिया तुम्हाला यावी म्हणून जो आहे हा व्हिडिओ मी लवकर तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो कशी वाटली ही हळदी कुंकाची वाणाची आयडिया ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग या छान छान गोष्टींसोबत आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.